जळगावात हॉटेल अन् रस्त्यावर पोलिसांचा धिंगाणा, हाणामारीनंतर नशेत कार चालवून अनेकांना दिली धडक, पोलिसांचा पोलिसांकडून पाठलाग. जळगाव येथे मद्यधुंद पोलिसांचा हॉटेलबाहेर जोरदार राडा झाल्याची घटना जळगाव येथे रविवारी सायंकाळच्या सुमारास भास्कर मार्केट समोरील एका हॉटेलच्या समोर घडली आहे. भरधाव वेगाने जात असताना काही अंतरावर एका मोटरसायकल स्वाराला धडक देत ते पसार झाले. सुदैवानं सायकलस्वार मुलाला कुठलीही दुखापत झाली नाही. या घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की जळगाव शहरातील भास्कर मार्केट परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये चार ते पाच पोलीस कर्मचारी गणवेशावर जॅकेट घालून त्या ठिकाणी आले. दुपारच्या सुमारास त्यांनी दारू रिचवली आणि ते त्या ठिकाणाहून निघून गेले. मात्र पुन्हा त्या हॉटेलमध्ये आले आणि पुन्हा मद्यपान करू लागले. सायंकाळपर्यंत दारू रिचवल्यानंतर त्यातील एक जण चांगलाच टुल्ल झाला. हॉटेलमध्ये त्यांच्याकडून दोन ग्लास देखील फुटले. त्यानंतर ते सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास हॉटेलच्या बाहेर पडले. मात्र त्यांच्यात कुठल्या तरी कारणावरून चांगलाच वाद झाला. हॉटेल बाहेर आल्यानंतर पार्किंगच्या ठिकाणी दारूच्या नशेत तर्र असलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार बाचाबाची सुरू होती. यामध्ये एक जण गणवेशावर असलेल्या पोलिसाच्या अंगावर धावून आला. तेव्हा त्याच्यासोबत असलेल्या दोघांनी त्यांच्यात मध्यस्थी करत अडवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये त्यांची धरपकड होऊन एक जण रस्त्यावरील चिखलाच्या डबक्यात सुद्धा पडला. त्याचे संपूर्ण अंग चिखलानं माखलेलं होतं. दरम्यान हे कर्मचारी जळगाव जिल्ह्यातीलच आहेत. ते जळगावात बंदोबस्तासाठी आल्याची चर्चा पोलिसांमध्ये सुरू होती. दारूच्या नशेत तर्र झालेले पोलीस कर्मचारी पोलिसांचा लोगो असलेल्या एम एच शून्य दोन ई एच दहा अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या कारमध्ये बसले. कार पार्किंगमधून बाहेर काढत असताना त्यांनी दोन दुचाकींना धक्का देत पाडल्या. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी कार कशीतरी बाहेर काढून ते भरधाव वेगाने जात असताना तेथून जाणाऱ्या एका कार चालकाला त्यांनी धडक दिली. यामध्ये सायकलस्वार मुलगा हा रस्त्यावर पडला. मात्र कार त्या ठिकाणी न थांबता तेथून भरधाव वेगानं निघून गेली. या घटनेत सुदैवानं सायकलस्वाराला कुठलीच दुखापत झाली नाही. पोलिसांमध्ये सुरू असलेल्या वादापासून ते त्यांनी सायकल स्वाराला दिलेल्या धडकेची संपूर्ण घटना परिसरामध्ये असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
या घटनेची माहिती जिल्हापेठ पोलिसांना मिळताच पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले. मात्र कार चालक पसार होताना दिसल्यानं त्यांनी पाठलाग सुद्धा केला. मात्र तो भरधाव वेगाने निघून गेला होता. दरम्यान या घटनेची परिसरात चांगलीच चर्चा होताना दिसून आली. खानदेश लाईव्ह करिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.